Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. चिंचवड विधानसभा सार्वत्रिक निवडणूक प्रक्रियेत सहभागी अधिकारी कर्मचाऱ्यांनी शिस्तबद्ध पद्धतीने आपापसात समन्वय ठेवून सोपवलेली जबाबदारी उत्तम पद्धतीने पार पाडली. प्रत्येकाने निवडणूक कामासाठी की दिलेले योगदान उल्लेखनीय आहे, अशा शब्दात निवडणूक निर्णय अधिकारी अनिल परब यांनी कौतुक केलं. निवडणुकीच्या विविध टप्प्यावर सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांनी केलेल्या कामकाजाचे सुयोग्य नियोजन आणि व्यवस्थापन संपूर्ण प्रक्रियेदरम्यान पाहायला मिळाले. सर्व द सर्व उमेदवार आणि त्यांच्या प्रतिनिधी तसेच नागरिकांचेही चांगल्या पद्धतीनं सहकार्य लाभलं. सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांनी भारत निवडणूक आयोगाच्या नियमाचे पालन करत सोपवलेले कामकाज अतिशय जबाबदार पद्धतीनं पार पडलं. निवडणुकीचे काम संवेदनशील असते आणि जाणीव ठेवून दिलेली जबाबदारी अचूकपणे आणि पारदर्शक वातावरणात सर्वांच्या सहकार्याने पार पाडली. हे कामकाज उत्तम समन्वयामुळे शक्य असून सर्वांनी दिलेले योगदान प्रशंसनीय आहे, असे पवार यावेळी बोलताना म्हणाले. चिंचवड विधानसभा मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून जबाबदारी पार पाडत असताना या मतदारसंघासाठी नियुक्त केलेले निवडणूक निरीक्षक मनवेश सिंग सिद्धू, निवडणूक खर्च निरीक्षक प्रेम प्रकाश मीना यांचे उत्तम मार्गदर्शन लाभलं. तसेच सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी आणि त्यांच्या अधीनस्थ असलेले सर्व अधिकारी व कर्मचारी तसेच निवडणूक निर्णय अधिकारी आणि कर्मचारी यांच्याकडून उत्तम सहकार्य मिळालं, असंही पवार यावेळी बोलताना म्हणाले. पोलीस नियंत्रण, वैद्यकीय पथक तसेच इतर अनुशासकीय नियंत्रणांनी देखील संपूर्ण निवडणूक प्रक्रियेदरम्यान चांगले सहकार्य केलं. या संपूर्ण कामकाजात लाभलेले अधिकारी कर्मचारी वर्ग कौशल्यपूर्ण असून सर्व कामकाज सहजतेने पार पाडणे कसब यांच्यामध्ये आहे, असंही पवार बोलताना म्हणाले. थेरगाव येथील स्वर्गीय शंकर अण्णा गावडे स्मृती कामगार भवन येथील मतमोजणी कक्षात पार पडलेल्या या कार्य या समारोपीय कार्यक्रमात प्रसंगी चिंचवड विधानसभा मतदारसंघाचे सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी अमोल कदम, आशा होळकर, किशोर न ननवरे, मतमोजणी आराखडा व स्ट्रॉंग रूम व्यवस्थापन समन्वय अधिकारी शिरीष पौरेडे, ई व्ही एम व्यवस्थापन समन्वय अधिकारी बापूसाहेब गायकवाड, मनुष्यबळ व्यवस्थापन किरण कुमार मोरे, सेक्टर ऑफिसर समन्वय अजिंक्य येळे, समन्वय अधिकारी उमेश ढाकणे, टपाली मतदान समन्वय अधिकारी अमित पंडित, कायदा व सुव्यवस्था व पोलीस डिप्लॉय मेटोप्लॅन आदर्श आचारसंहिता समन्वय अधिकारी राजेंद्र डुंबरे, माध्यम कक्ष समन्वय अधिकारी किरण गायकवाड, माहिती व तंत्रज्ञान कक्ष समन्वय अधिकारी अनिता कोटलवार, निवडणूक सहाय्यक श्वेता अल्हाट, निलिमा थेऊरकर यांच्यासह मतमोजणी प्रक्रियेत सहभागी असलेले सर्व अधिकारी कर्मचारी मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित होते, अशी माहिती पिंपर पिंपरी विधानसभा प्रतिनिधी यांनी दिली.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.